नमस्कार मित्रांनो, माझ्या अंजली ठोंबरे प्रोडक्शन या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही माझा आजचा व्हिडिओ कुठून पाहताय नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे माय लेकराची कहाणी. नाम्या नावाचा एक लहान मुलगा असतो. नाम्या 1.25 महिन्याचा असताच नाम्याचे वडील वारलेले असतात. नाम्याच्या आईची खूप गरीब परिस्थिती असते. नाम्याची आई नाम्याला गरीब परिस्थितीतून लहानाचं मोठं करते आणि खूप शिकवते. एक दिवशी नाम्या खूप शिकून मोठा होतो आणि चांगल्या जॉबला लागतो. नाम्या चांगल्या जॉबला लागल्यानंतर ना नाम्याला चांगला पैसा यायला लागतो. नाम्याला चांगला पैसा यायला लागला की नाम्याची आई एक दिवशी नाम्याचं लग्न लावून देते. नाम्याचं लग्न लावून दिल्यानंतर नाम्याला जशी काय बायको छनछबिलीच भेटते. नाम्या रोज सकाळी उठला की कामाला जायचा. रोज संध्याकाळी घरी आला की नाम्याची बायको नाम्याला आईचं गाराणं सांगत बसायची. तुमच्या आईने आज हे केलं, तुमच्या आईने आज ते केलं, तुमची आई माझ्यासोबत नीट वागतच नाही, तुम्ही तुमच्या आईला नीट समजून सांगा, असं तसं. पण ती माता माऊली तर तिच्या लेकीप्रमाणे तिला धरत असते. एक दिवशी नाम्या तिला म्हणतो, माझ्या आईला कधीच दुखवू नको ग, माझ्या आईने खूप गरीब परिस्थितीतून दिवस काढलेले. तरी नाही. एक दिवशी नाम्या सरसवून कामावरून येतो. नाम्याचा घरात पाय दारात पाय तोच बायकोचं गाराणं सांगायला सुरुवात होती. नाम्या वैतागून म्हणतो की आई इकडे ये. आईला जोरात आवाज देतो आणि आई ओरडून म्हणते, अरे नाम्या काय झालं तुला, तू आताच कामावरून आलेला आहे. नाम्या आईला म्हणतो, आज मी तुमच्या दोघीचा सोक्ष मोक्ष लावणार आहे. नाम्याची आई म्हणते, अरे नाम्या तुला काय झालं एवढं ओरडायला? आई मी रोज सकाळी पुढं कामाला गेलो की तू माझ्या बायकोला रोज ओरडते, जेवण देत नाही, तिच्यासोबत भांडते, दररोज वाद घालते. माझं लग्न झाल्यापासून माझी बायको मला दररोज संध्याकाळी सांगते, पण मी त्याच्यावरती लक्ष दिलं नाही, कारण की माझी आई असं करू शकत नाही. नाम्याची आई तेवढ्यात म्हणते, अरे नाम्या मी तर माझ्या लेकीप्रमाणे तिला धरते, मी असं कधीच बोलले नाही तुझ्या बायकोला, हे केलं की ते केलं, का करतेस का बोलते, सगळं काही घरातलं तर तिच्याच हातात मी दिलेलं आहे. लगेच नाम्याची बायको ओरडून म्हणते, अहो तुम्हाला एकतर आई पाहिजे की मी पाहिजे? नाम्या ह्याच्यावरती शांतपणे विचार करतो आणि नाम्या मनातली मनात विचार करून म्हणतो की आता आईचे राहिलेत किती दिवस, मला तर बायकोसोबत संसार करून मुलं करून संसार करायचा आहे. तर मित्रांनो बघा, आई अगोदर की बायको अगोदर. तर मित्रांनो त्यावरती नाम्याची बायको लगेच म्हणते नाम्याला की आईला तुम्ही आश्रमात नेऊन सोडा. नाम्या ह्याच्यावरती तिघांची पण भांडणं मिटतात आणि नाम्या आईला आश्रमात नेऊन सोडतो. आईला आश्रमात नेऊन सोडल्यावरती नाम्याला आईची कसलीच आठवण येत नाही. नाम्या संसारात दंग झालेला असतो बायका मुलांच्या. आश्रमात एक दिवस आईला आश्रमात सोडून 9-10 वर्ष कंप्लीट झालेले असतात. आश्रमात एक दिवस नाम्याला फोन येतो, अहो तुमची आई खूप आजारी आहे, तुमच्या आईची खूप तब्येत बेकार आहे, तुमच्या आईची गॅरंटी नाहीये, तुम्ही तुमच्या आईला एकदा भेटून जावा. त्यावरती नाम्या हातातलं काम सोडतो आणि आईला भेटायला जातो. आईला भेटायला गेल्याच्या नंतर न, आई मी तुझ्यासाठी काय करू शकतोय? आई म्हणते, अरे मला इथं खूप मच्छर चावतात आणि खूप गरम सुद्धा होते, लावता आला तर तुला एखाद्या ह्या आश्रमासाठी फॅन लावून दे. नाम्या म्हणतो, अजून आई मी तुझ्यासाठी काय करू शकतोय?
आणि आई म्हणते की अरे, मला दररोज इथं शिळं अन्न खावं लागतं आणि कधी कधी तर मी उपवाशीच असते. लावता आला तर एक फ्रीज सुद्धा लावून दे. त्यावरती नाम्या म्हणतो की अजून आई मी तुझ्यासाठी काय करू शकतो? आई म्हणते, बास झालं बाळा एवढंच माझ्यासाठी, कारण की मी इथं खूप दुःखात आहे. ज्या दिवशी तुला तुझी पोरं इथं आश्रमात आणून सोडतील ना, त्यावेळेस बाळा तुला माझी आठवण येईल. त्यानंतर ना आई म्हणते, आईला जोरात ठसका लागतो आणि आई म्हणते की नाम्या, मला एक ग्लास पाणी दे. आई एक घोट पाण्याचा घेते आणि तिथं जीव सोडून देते. तर मित्रांनो, आई वडिलांनी आपल्याला ही दुनिया दाखवलेली आहे. आपल्याला आईने जन्म दिला त्यावेळेस आपण ह्या दुनियेवरती उड्या मारतोय. तर मित्रांनो, आई बापाला आपल्या बायकोसाठी कधीच विसरू नका. आई बाप अगोदर आहेत, नंतर आपली बायको आहे. मित्रांनो, आई म्हणजे सर्वस्व आहे. आईने लहानाचं मोठं केलं, आईने आपल्याला जन्म दिला, आईने आपल्याला ही दुनिया दाखवली. त्यावेळेस आपण ह्या दुनियेच्या वरती उड्या मारायला शिकलेलो आहे. आई बाप तेव्हा आपल्याला बायको भेटलेली. तर मित्रांनो, मला या व्हिडिओतून एवढंच सांगायचं आहे की आई बापाला आपल्या कधीच विसरू नका. पहिलं प्रेम आपलं आई बापाचं आहे, नंतर आपली बायको आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.